जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
काल प्रभाग 8 मधील प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी, हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्ते, महिला माता भगिनी समर्थक मंगळवार पेठ परिसर मीटिंग घेण्यात आली. यावेळी महेश ठोके, राजेश मालनकर, अण्णा कागले, बापू लाटणे, कपिल पिसेसर, बाळासाहेब ओझा, संतोष पाटील, संतोष मुरडंडे, बाळू जाधव, सुशांत मुंडे, महेश खाडे, संदीप कुडाळकर, सचिन सोदलगे, अजित घोरपडे, मनोज घोरपडे, संदीप स्वामी, कपिल पिसे, सौरभ गदाळे, ज्ञानेश्वर पतंगे, अक्षय मिरजकर, कौस्तुभ कुलकर्णी, बहुसंख्य माता भगिनी बांधव उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
आपला सत्यमुख लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.